हॅलो उज्ज्वला, इथं अव्वल चहा आहे ना पेट्रोल पंपाच्या समोर, अं, तिथे चहा प्यायला ये ना.
सतर्क इंडिया न्यूजचा इथलं काय स्पेशल मध्ये अव्वल चहा. पाटण तालुक्यातील मिनी सिटी होत असलेला, डेव्हलप होत मिनी सिटी नवारस्ता, नवारस्त्यापासून अगदी दीडशे मीटर अंतरावर पेट्रोल पंपाच्या समोर हा चहा अव्वल चहा. कुठून आलाय आपण?
मी पुण्यावरून आलो.
कसा वाटला चहा, अव्वल चहा?
चहा चांगला होता, चांगला चहा. चांगला वाटला, दुसरा कप घेतलाय.
अरे वा, एका वेळी दोन दोन कप चहा.
एकदम मस्त. यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपचे चहा पण आहेत. असे बरेच चार पाच प्रकार आहेत एकंदरीत. त्यातला आता मी एक चहा प्यायला. चहाची क्वालिटी एकदम चांगली आहे, एकदम मस्त वाटला. आमच्या मित्रांनी दोन चहा घेतले अजून.
सरांनी स्वतः चहा पिला आणि आता तुम्हाला फोन करून बोलवलंय. मला वाटतं चहाची गोडी तुमच्यातून प्रेम व्यक्त होतंय. पती पत्नी आहात तुम्ही. कसं वाटला चहा? खूप छान.
आम्ही नेहमी अं, जर आठवड्याला जर रविवारी इथं बाजारला आल्यानंतर चहा पिल्याशिवाय आमचे समाधान होत नाही आणि चहा पिल्यानंतर आम्हाला फार आनंद होतो.
प्रेम वाढवण्यामध्ये आपला अव्वल चहा नक्कीच एक नंबरवर आहे. शूटिंग सुरू केल्यापासून ते अगदी आतापर्यंत कस्टमर वन बाय वन येतच राहत. चहा टपरीवरचा असू दे, फाय स्टार मधला असू दे, सेव्हन स्टार मधला असू दे, किंवा असा सुविध व्यवस्थित संपन्न असेल चहा तर चहा प्यायला गोडी वाटते. कोणीही एखादं वृद्ध येऊ दे, तरुण येऊ दे, यंग जनरेशन येऊ दे, एखादं कपल येऊ दे, महिला येऊ दे, सगळ्यांसाठी अगदी स्वाभिमानाने यावं. संपूर्ण सुविधा आहे तिथं. आणि स्वतः जे मालक आहेत श्री राजेंद्र मातने, खूप छान आल्यापासून अगदी हसत मुखाने प्रत्येक कस्टमरचा ट्रीट करतायत, सेवा देतायत ते. आता चहा घेतला आपण, अव्वल चहा कसा वाटला?
छान वाटला, रिफ्रेश वाटतं. हेडेक माझं दुखत होतं पण चहा प्यायला आलो, पण आता फ्रेश वाटतं.
कुठून आलाय आपण?
मी गोव्यातून आलो.
नमस्कार.
नमस्कार.
आपण श्री राजेंद्र मातने झाला ही फ्रँचायझी म्हणजे सुरू करून ओपनिंग कधी झालं?
आहे पाच महिने झाले.
कोण कोण ओपनिंगला होतं?
ओपनिंगला यशराज दादा आले होते. यशराज देसाई दादा आले होते.
हम्म
चांगलं ओपनिंग झालं. नोव्हेंबरला ओपनिंग झालं.
आठ नोव्हेंबरला ओपनिंग झालं. चहाचं बॅलन्सिंग कसं असतंय?
हा, ते टायमर लावूनच चालू चहाचं बनवलं जातं. टायमर लावून
दिवसातून किती वेळा चहा करता?
तीन वेळा करतो, तीन चार वेळा चहा होतो.
मराठी पाऊल पडते पुढे आणि ही अव्वल चहाची जी सुरुवात केली आठ नोव्हेंबरला झालेली सुरुवात, आणि हा असाच वाढणारा संपर्क, असाच होणारी उन्नती.
ग्राहकांच्या मध्ये वाढ होती अव्वल चहा पिण्यासाठी. संपूर्ण परिपूर्ण असं हे अव्वल चहाच्या ठिकाण आहे. आपण पाहताय. ताई, तुम्ही पार्सल चहा घेतला?
हा.
चहा पहिल्यांदाच पिताय?
हो.
मगापासून विविध ठिकाणावरून कस्टमर्स येतात अव्वल चहाची गोडी चाखण्यासाठी आणि आता माझ्यासोबत आहेत चहाला चहा भेटला नाईन्टी नाईन चहाचे मालक आहेत. हे जोडपं आहे, कपल आहे.
चहा टेस्ट म्हणजे जो अट्रॅक्टिव्ह चहामध्ये.
अव्वल चहाची गोडी कशी वाटते?
एक तर तो अ, गुळाचा चहा असल्यामुळं नॅचरल बेस त्याला आहे, त्याच्यामुळे तो प्यायला पण छान आहे आणि त्याची गोडी पण छान आहे.
कसं वाटतं?
चहा म्हणजे इकडे आपल्या या भागात गुळाचा चहा नाहीये मेन मेन म्हणजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांच्या चहाची टेस्टच वेगळी आहे.
धावपळीतून उसंत मिळवावी तर कुठे तर अव्वल चहा या ठिकाणी आपण पाहताय. सतर्क प्रेक्षक हो, मी सुद्धा इथं चहा घेतेय. अव्वल चहाची आज क्वालिटी मला पाहिजे आहे. चहा कसा आहे? अप्रतिम क्वालिटी आहे. सगळं काय बॅलन्सिंग झालेलं आहे. सतर्क प्रेक्षक हो, अगदी माझ्यासारखंच आपणही इथं या आणि एकदा तरी अव्वल चहाची नक्कीच भेट द्या आणि अव्वल चहा घ्या.
अव्वल चहा पहिल्यांदाच पितोय आणि टेस्ट इतकी छान आहे की पुन्हा पुन्हा येणार हे नक्की.
मी आता अव्वलच्या नाडे येथे आलेलो आहे आणि मला लेमन टी प्यायचे आहे. तर बघूया आता लेमन टी आपल्याला कसा लागतो. Thank you दादा. लेमन टी तुम्ही बघितलंय का? पूर्णपणे हा नॅचरल आहे, पूर्णपणे नॅचरल. आता बघूया आपण याची टेस्ट कशी आहे. प्युअरली लिंबू, प्युअरली लेमन असं वाटतं. पूर्णपणे हा लिंबूच याच्यामध्ये आहे. खूप छान दादा, अव्वल चहाची टेस्ट खूप छान आहे. Thank you.
आठ नोव्हेंबरला सुरू केलेली ही नाडे नवारस्ता पेट्रोल पंपासमोरील ही ब्रांच आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहू दे. मराठी माणसाने उचललेल्या पावलाला असंच पुढचं पाऊल पडत राहू दे. सतर्क इंडियाचे संपूर्ण प्रेक्षक बंधू भगिनी याच्यातर्फे आपल्याला सदिच्छा व्यक्त करते. या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. एक वेळ अवश्य भेट द्या नाडे नवारस्ता पेट्रोल पंपासमोर अव्वल चहा, श्री राजेंद्र माटणे यांचं. एक वेळ नक्की अवश्य भेट द्या. आपला अव्वल चहा, स्पेशल चहा.